मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube news bulletin, दिनांक 8 ऑगस्ट 2025. 1. ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचा फटका, भारताची चिंता वाढली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% आयात शुल्क लागू केल्यानंतर आता 28 ऑगस्टपासून हे शुल्क 50 टक्क्यांवर नेण्याची घोषणा केली आहे. या टॅरिफ बॉम्बमुळे जागतिक बाजार हलले असून अमेझॉन, वॉलमार्ट, टार्गेट व गॅप यांसारख्या कंपन्यांनी भारतातील ऑर्डर्स तात्पुरत्या थांबवल्या आहेत. भारतीय निर्यातदारांना अमेरिकन खरेदीदारांकडून टेक्स्टाईल शिपमेंट थांबवण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. विशेष म्हणजे कपड्यांच्या किमती 30 ते 35 टक्क्यांनी वाढू शकतात आणि ऑर्डर्समध्ये 40 ते 50 टक्क्यांची घट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तज्ज्ञांच्या मते यामुळे 35 ते 43 हजार कोटी रुपयांचं नुकसान होऊ शकतं. भारत सरकारने ट्रम्प प्रशासनाच्या या निर्णयावर टीका करत हा निर्णय अन्यायक आणि दुर्दैवी आहे, अशी भूमिका मांडली आहे. 2. भुसावळमध्ये रक्षाबंधनाचा आगळा वेगळा उत्सव, झाडालाही बांधली राखी. भुसावळमधील श्री र. न. मेहता हिंदी प्राथमिक विद्यालयात रक्षाबंधन सण उत्साहात साजरा झाला. विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना तसेच शिक्षिकांनी शिक्षकांना राखी बांधत परंपरेला नवा अर्थ दिला. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्यांचं सुंदर प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे झाडालाही राखी बांधण्यात आली. झाडं आपल्याला जीवनासाठी आवश्यक गोष्टी देतात या भावनेतून विद्यार्थिनींनी झाडाला भाऊ मानून राखी बांधली आणि वृक्षारोपण व संवर्धनाचा संकल्प केला. मुख्याध्यापिका सौ रीटा शर्मा मॅडम यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचं पौराणिक आणि सामाजिक महत्त्व समजावून सांगितलं. भावांनी बहिणीच्या रक्षणासाठी आणि बहिणींनी भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, असा संदेश त्यांनी दिला. अशाच शालेय, सामाजिक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींसाठी पाहत रहा
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
चॅनलला सबस्क्राईब
परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.